शेगावच्या संत गजानन महाराज संस्थानची पालखी आज मोठ्या भक्तिभावाने पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. 700 वारकऱ्यांचा ताफा टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात दिंडीचे 56वे वर्ष साजरे होत आहे. गणगण गणात बोते जय गजानन या जयघोषात आज शेगावमधून संत गजानन महाराज संस्थानची पालखी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करताना संपूर्ण संत नगरी भक्तिमय वातावरणात न्हायलेली पाहायला मिळाली. यंदाच्या वारीचे 56वे वर्ष असून आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या भेटीसाठी 700हून अधिक वारकरी, 250 टाळकरी, 250 पताकाधारी आणि 200 सेवेकऱ्यांचा मोठा समुदाय या पावन यात्रेसाठी पंढरपूरकडे मार्गस्थ झाला आहे. पालखी प्रस्थानापूर्वी ब्राह्मवृंदाच्या उपस्थितीत शास्त्रोक्त विधीनुसार पूजन करण्यात आले. संस्थांचे व्यवस्थापक, सेवेकरी आणि हजारो भाविकांच्या साक्षीने सकाळी 7 वाजता श्रींच्या पालखीने पंढरपूरची वाट धरली. या भक्तिभावाच्या वारीचा संपूर्ण प्रवास सुमारे 1 महिना चालणार असून पालखी दिनांक 4 जुलैला पंढरपूरमध्ये दाखल होईल. त्या दरम्यान विविध गावांमध्ये मुक्कामी थांबे असणार आहेत. भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने व प्रेमाने श्रींची सेवा करत सहभागी होणार आहेत. संस्थांची ही पंढरी यात्रा म्हणजे भक्ती, सेवा आणि श्रमसंस्काराचा संगम आहे. पंढरपूर मुक्काम 4 जुलै ते 9 जुलै दरम्यान असून त्यानंतर पालखी 10 जुलैपासून परतीच्या प्रवासाला निघणार आहे. शहराच्या वेशीपर्यंत शेगावकरांनी साश्रू नयनांनी श्रींची पालखी निरोप दिला. ही वारी म्हणजे केवळ प्रवास नाही, तर ती एक आध्यात्मिक चैतन्य यात्रा आहे, ते विठू माऊलीच्या भेटीसाठी.
काही दिवसातच पंढरपूरची एकादशी येणार आहे आणि त्या एकादशी करता विदर्भाचा राजा संतश्रेष्ठ GajananMaharaj यांची पालखी आज पंढरपूर करता प्रस्थान करीत आहे. जवळजवळ 55 ते 57 दिवसाच्या प्रवासानंतर महाराजांची पालखी परत संत नगरीमध्ये सामील होणार आहे. त्याकरता महाराजांना निरोप आणि त्यांच्यासोबत सानिध्यामध्ये राहण्याकरता प्रत्येक भाविक भक्तगण येथे उपस्थित आहे. आणि आपण पाहू शकता, हा 1100 किलोमीटरचा जो प्रवास आहे, हा प्रवास करून महाराजांची पालखी 2 महिन्यानंतर परत संत नगरी शेगावीला येणार आहे. त्याकरता प्रत्येक भक्त आता महाराजांच्या सोबत महाराजांच्या चरणी नतमस्तक होण्याकरता येथे आलेला आहे.